देशाचा सर्वसाधारण अर्थसंकल्प जाहीर होण्यास आता अवघे काही दिवस शिल्लक राहिले आहेत. दिनांक 1 फेब्रुवारी 2024 रोजी आपल्या देशाचा अर्थसंकल्प हा जाहीर होणार आहे. अर्थात संपूर्ण देशाचं लक्ष आता या अर्थसंकल्पाकडे लागले आहे. एकंदरीत जर का आपण पाहिलं तर भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दुसऱ्या कार्यकाळातील हा शेवटचा अर्थसंकल्प आहे, तर निर्मला सीतारामन यांचा हा सहावा अर्थसंकल्प आहे. तर एकंदरीत 1 फेब्रुवारी रोजी हा अर्थसंकल्प आपल्या सर्वांच्या समोर येईल. परंतु अर्थसंकल्प जाहीर होण्याआधी या काही रंजक गोष्टी आहेत, म्हणजे अर्थसंकल्पाशी निगडीत काही गोष्टी आहेत, या तुम्हाला माहीत आहेत का? अर्थात माहीत नसेल तर हा व्हिडिओ मुळात तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि त्याचसोबत अद्यापही आमच्या टाईम महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर टाईम महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचसोबत आमच्या फेसबुक पेजला देखील नक्की फॉलो करा. नमस्कार, मी गायत्री घुगे टाईम महाराष्ट्रामध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. तर 1 फेब्रुवारी रोजी अर्थसंकल्प हा जाहीर होईल, परंतु त्याआधी अर्थसंकल्प म्हणजेच बजेट हा शब्द कुठून आला हे तुम्हाला माहित आहे का? तर आता सर्वात आधी आपण बजेट हा शब्द कुठून आला हे जाणून घेऊया. या विशेष शब्दाची उत्पत्ती फ्रेंच लॅटिन शब्द बुलगापासून झाली आहे. याचा अर्थ चामड्याची बॅग. फ्रेंच शब्द बॉग्युट बुलगा पासून हा उद्भवला आहे. त्यानंतर बोगेट हा इंग्रजी शब्द अस्तित्वात आला आणि या शब्दापासूनच बोजेट हा शब्द उत्पन्न झाला. त्यामुळेच आधी बजेट हे चामड्याच्या पिशवीत आणले जायचे. पुढील रंजक गोष्ट म्हणजे जेव्हा हा शब्द आला त्यानंतर पहिला अर्थसंकल्प हा कोणी जाहीर केला? अर्थात तुम्हाला माहित असेल तर ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर आता आपण पहिला अर्थसंकल्प कोणी जाहीर केला हे देखील जाणून घेऊया. अर्थसंकल्पाबद्दल बोलायचे झाले तर त्याआधी हे जाणून घेऊया की अर्थसंकल्प प्रत्यक्षात सरकारने जनतेसाठी सादर केलेला अर्थसंकल्प आहे. वर्ष उत्पन्न आणि खर्चाचा लेखाजोखा हा असतो. त्याची सुरुवात ब्रिटनमध्ये झाली आहे आणि भारतातील पहिली अर्थसंकल्प ब्रिटन काळात सादर झाला. दिनांक 7 एप्रिल 1860 रोजी देशात प्रथम अर्थसंकल्प हा सादर करण्यात आला, जो ब्रिटिश सरकारमधील अर्थमंत्री जेम्स विल्सन यांनी वाचला होता. स्वतंत्र भारताचा पहिला अर्थसंकल्प हा कधी जाहीर झाला हे तुम्हाला माहिती आहे का? तर सर्वात आधी आपण देशाचा अर्थसंकल्प कधी जाहीर झाला ते जाणून घेऊया. देशाचा अर्थसंकल्प हा 1860 रोजी जाहीर झाला आहे आणि त्यानंतर स्वतंत्र भारताचा अर्थसंकल्प हा जाहीर झाला. देशाचा पहिला अर्थसंकल्प 1860 मध्ये ब्रिटिश राजवटीत सादर करण्यात आला होता. तर स्वतंत्र भारताचा पहिला अर्थसंकल्प 1947 रोजी सादर करण्यात आला होता.
ब्रिटिशांनी देश सोडल्यानंतर स्वतंत्र भारताचे पहिले अर्थमंत्री R.K. Shanmukham Chetty यांनी 26 नोव्हेंबर 1947 रोजी अर्थसंकल्प सादर केला. षण्मुखम चेट्टी हे 1892 मध्ये जन्मलेले वकील, राजकारणी आणि सुप्रसिद्ध अर्थशास्त्रज्ञ देखील होते. आता जर का आपण पाहिलं तर गेल्या अनेक वर्षांपासून देशाचे अर्थमंत्रीच हेच देशाचा अर्थसंकल्प जाहीर करतात. परंतु एक काळ असा होता की जेव्हा देशाच्या अर्थमंत्र्यांनी हा अर्थसंकल्प जाहीर केला नाही. अर्थात ते काय आहे हे देखील समजून घेऊया. अर्थसंकल्पीय इतिहासात एकीकडे पंतप्रधानांनी अर्थमंत्र्यांऐवजी सामान्य अर्थसंकल्प हा सादर केला, तर दुसरीकडे असे एक अर्थमंत्री होते ज्यांनी त्यांच्या काळात कोणतेही बजेट सादर केले नाही. होय, आम्ही के.सी. नियोगी यांच्याबद्दल बोलत आहोत, जे भारताचे एकमेव अर्थमंत्री होते ज्यांनी या पदावर असताना एकही अर्थसंकल्प हा सादर केला नाही. वास्तविक पाहिले तर 1948 मध्ये ते केवळ 35 दिवस अर्थमंत्री होते. भारतीय प्रजासत्ताक स्थापनेनंतरचा पहिला अर्थसंकल्प जॉन मथाई यांनी 28 फेब्रुवारी 1950 रोजी सादर केला होता. तर या होत्या अर्थसंकल्पाविषयीच्या काही रंजक गोष्टी. अर्थात यंदाचा अर्थसंकल्पात नेमक्या काय सुखसुविधा मिळणार हे पाहण्यासाठी आपण सगळेच उत्सुक आहोत. परंतु अशाच रंजक आणि त्याचबरोबर नवनवीन घडामोडी जाणून घ्यायच्या असतील तर आमच्या टाईम महाराष्ट्राला नक्की सबस्क्राईब करा.